आपण इथं आधी केवायसी केली. केवायसी केल्यानंतर आज इथं भांडे वाटपाचा कार्यक्रम सौ रजनीताई सावकारे यांच्या हस्ते आपण इथं ठेवलेला आहे. तरी ज्यांची केवायसी इथं झालेली आहे त्यांना आज इथं भांडे वाटप होणार आहे. ज्यांची केवायसी झालेली नाही आणि ज्यांचे कार्ड रिन्युअल झालेले आहे अशांसाठी सुद्धा आपण पुढील पाच ते सहा दिवसामध्ये जसा आपल्याला टाइम मिळेल तसा कॉम्प्युटर ऑपरेटर परत पुन्हा एका वर्गात आणून परत आपण केवायसी करू आणि त्यांना सुद्धा भांडे आणण्याचा प्रयत्न करू. फक्त आमची एकच अपेक्षा असते, तुमच्याकडून बाकीचे लोक पैसे घेत असतील, एजंट लोक बाराशे पंधराशे, कोणी तुम्हाला आता सांगितलं पण असेल की भांडे भेटल्यानंतर आम्हाला परत पाच पाचशे द्या. मी तुम्हाला आवाहन करतो, कुणाला एक रुपये देऊ नका. कोणी पैसे मागितले तर श्यामलताईला सांगा, मला सांगा, एकाने बी एक रुपये देऊ नका. हे जे भांडे इथं आणलेले आहे हे मोफत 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 आहे. कोणी एजंटने इथं कॅम्प लावलेला नाही आणि कोणी एजंटच्या माध्यमातून तुम्ही इथं आलेले नाही. हे सर्व तालुक्याचे आमदार संजयभाऊ सावकारे यांच्या माध्यमातून इथं आले आहे, श्यामलताईंच्या माध्यमातून आले आहे, भाजपचे पदाधिकारी यांच्या माध्यमातून आले आहे. म्हणून कोणत्या एजंटने एक रुपये देऊ नका. त्यांना मागले दोन काना घाला चपरायला आणा, बाकी एक रुपये त्यांना देऊ नका. म्हणून सर्वांना विनंती आहे, आमची जी अपेक्षा असते ती एकच आहे. मागील काळात तुम्ही ज्याप्रमाणे विधानसभेला आम्हाला भरभरून मतांच्या स्वरूपात प्रेम दिलं, या स्वरूपाचं प्रेम भारतीय जनता पार्टीवर तुम्ही ठेवा, कमळावरती ठेवा, महायुतीवर ठेवा आणि पुढे सुद्धा आम्हाला भरभरून असंच मतांच्या स्वरूपात प्रेम द्या, एवढीच आमची छोटीशी एक अपेक्षा असते.
लाडकी बहीण योजना असो किंवा आपल्या महिलांसाठी, आपल्या महिलांच्या कल्याणासाठी करण्यात आलेली ही भांडे बांधकाम कामगार महिलांसाठीची ही भांडे वाटपची योजना असो, आम्ही नेहमी सांगायचो की ही मिळेल, पण शासकीय प्रोसिजर असतात. कुठल्याही गव्हर्नमेंट योजनाचा तुम्हाला लाभ मिळवण्यासाठी एक प्रोसिजर असते, ती कंप्लीट करणे म्हणजे आज तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल, कागदपत्र जमा करणे, त्याच्यानंतर ते सबमिट करणं, त्याच्यानंतर ती प्रोजेक्ट लिस्ट लागते आणि मग ते एक्झिक्यूट होते. तर या सगळ्या गोष्टींना थोडा वेळ लागला. दादांनी सांगितल्याप्रमाणे दोनदा आचारसंहिता मागच्या वर्षी लागली, लोकसभेचे इलेक्शन लागले तेव्हा आचारसंहिता लागली, लगेच चार सहा महिन्यांनी विधानसभेचे इलेक्शन लागले म्हणून आचारसंहिता लागली. आणि आचारसंहितामध्ये असले कुठलेही उपक्रम किंवा योजना राबवता येत नाही तर आचारसंहितेचा भंग असतो, म्हणून त्या सगळं थांबलं थांबलं. बऱ्याच ठिकाणी वाटप झाले, काही आपल्या तालुक्यात कधी होईल कधी होईल याचं सगळं सांगण्याचं आम्ही महिलांना नेहमी सांगायचो की होईल, पण तुम्ही कोणाला कुठल्याही प्रलोभनातील आपल्या प्रभागातील तुमचे ओळखीचे, तुमचे सगळ्यांच्या जवळ असलेले तुमचं लोकप्रतिनिधी, आता तुमच्या इथे श्यामलताई, तुम्ही श्यामलताईंना डायरेक्ट विचारू शकता, हक्काने जाब विचारू शकता की मी फॉर्म भरला. आता त्यांना बरेचसे कॉल आले की मी फॉर्म भरला होता, आणि ते का नाही आलं? तुम्ही त्यांना डायरेक्ट जाब विचारू शकता. ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी तुमच्याकडनं एकही रुपया घेतलेला नाही, बरोबर? मग तुम्ही असा मीडिएटरला का निवडावं की जे तुमची आर्थिक फसवणूक करेल? तुमच्याकडे जर एक शाश्वत लोकप्रतिनिधी आहे, तुमच्या ओळखीची आहे, तुमच्या जवळची आहे, तर अशा मंडळीला तुम्ही निवडलं पाहिजे. कुठल्याही आर्थिक फसवणूक आहे. हा दोन महिना दोन वर्ष आपल्या दोन दिवसापूर्वीचा आहे, दोन ते तीन दिवसापूर्वीचा हा आकडा आहे. म्हणजे जवळपास पाच साडेपाच हजार महिलांची केवायसी झाली आणि दोन अडीच हजार महिलांना लाभ मिळाला. हे दोन चार दिवसापै.
सौभाग्यवती रजनीताई सावकारे या तेवढ्याच पोटतिडकीने या तालुक्यामध्ये घराघरापर्यंत पोहोचलेल्या आहे. महिलांच्या संदर्भातले कार्यक्रम असो किंवा बांधकाम कामगार चे साहित्य वाटपाच्या संदर्भात ज्याही गोष्टी आमच्या श्यामलताई यांनी सांगितल्या, अतुल भाऊ यांनी सांगितल्या, प्रशांत भाऊ यांनी सांगितल्या, त्यांचा लगेच पाठपुरावा करून त्याबाबतची पूर्तता करण्याचं काम आदरणीय रजनीताई सावकारे यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपले मंत्री साहेब कॅबिनेट मंत्री झालेले आहेत, ते त्यांच्या बैठकांमध्ये व्यस्त असतात, परंतु त्यांची दुसरी बाजू म्हणजे आपल्याला रजनीताई या ठिकाणी मिळालेली आहे. आणि विशेष करून त्यांचं काम हे महिलांमध्ये एवढं खालपर्यंत पोहोचलेलं आहे की मी तुम्हाला आश्वस्त करतो की कुठल्याही महिलेचं काहीही काम असो, वैयक्तिक असो, सामाजिक असो, कुठलाही प्रॉब्लेम असो, रजनीताईपर्यंत पोहोचल्यानंतर ते त्यांना तात्काळ सोडवण्याचं काम रजनीताईच्या माध्यमातून ते करत असतात. हे असं आपल्याला व्यक्तिमत्व नाण्याची दुसरी बाजू आपल्या तालुक्याला मिळालेली आहे. मी त्यांचं सर्वांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आदरणीय श्यामलताई झांबरे, अतुल भाऊ झांबरे, प्रशांत भाऊ पाटील यांचं सुद्धा आभार व्यक्त करतो आपल्या वतीने, कारण की आज या वरणगाव शहरामध्ये दोन ते तीन ठिकाणी भांडे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरळीत पार पडतोय. म्हणजे आपल्याला कुठली गर्दी होणार नाही, आपल्याला कुठलाही त्रास होणार नाही. या अनुषंगाने यांची ही संकल्पना या हॉलमध्ये या ठिकाणी राबवली जाते. म्हणून आपण सर्व सर्वांसाठी या ठिकाणी सुरळीत कार्यक्रम या ठिकाणी यांच्या माध्यमातून झालेला आपण आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो या ठिकाणी सांगतो. आणि रजनीताई यांना येणाऱ्या काळामध्ये शुभेच्छा देतो की आपण सुद्धा या ठिकाणी भुसावळ सारखं शहर आपल्या याच्यामध्ये आहे, तालुका आपला आहे ताई, आपल्या माध्यमातून असेच जनसेवा घडत राहो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.